काल मुंबई मंत्रालयाच्या बाहेर आमदार बच्चू कडू यांनी पावसात बसून आंदोलन केलं, सरकारला अल्टिमेटम दिलं. तर आज उपमुख्यमंत्री अजितदादा पवार अमरावतीत आले असता प्रहारच्या नेतृत्वात दिव्यांग बांधवांनी उपमुख्यमंत्र्यांना निवेदन देत त्यांना मिळत असलेल्या मानधनात वाढ करण्याचे, ते मानधन वेळेत देण्यात यावं, पंधराशे रुपये मानधन सहा हजार रुपये करण्यात यावं अशी मागणी यावेळी केली. यावेळी अजितदादा पवार यांनी त्यांचे म्हणणे ऐकून घेत त्यांना आश्वासित केलं. याचबरोबर महायुतीचं जागा वाटप लवकरात लवकर करण्यात येईल असं यावेळी अजित पवार म्हणाले. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.
लवकरच आचारसंहिता लागेल. आचारसंहिता लागल्यानंतर पुन्हा वेगवेगळ्या उद्घाटन आणि भूमिपूजनाला मर्यादा येतात आणि मग निवडणुकीचा प्रचाराची धामधूम सुरू होईल. किती लोक उभे राहतात, कुणाला किती जागा मिळतात, ह्याकरता थोडंसं पेशन्स ठेवा, थोडीशी सहनशीलता दाखवा. आमचं महायुतीचं ज्यावेळेस ठरेल त्यावेळेस प्रेस कॉन्फरन्स घेऊन एकनाथरावजी, मी, देवेंद्रजी, चंद्रशेखर बावनकुळेजी, सुनील तटकरेजी आम्ही एकत्रपणे तुम्हाला कुणाकुणाला कुठल्या कुठल्या जागा दिलेल्या आहेत आणि काय काय केलेलं आहे ते सांगू.
एक शेवटचा प्रश्न, अमरावतीचे आमदार सुलभाताई खडके खोडके या राष्ट्रवादीच्या महायुतीच्या उमेदवार असतील का?
अजून त्या संदर्भात जर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांमध्ये कुठल्या जागा कुणाला तेच ठरलेलं नाही, एवढं स्पष्ट मी सांगितलं की सांगित झाल्यावर आम्ही तुम्हाला सांगू, तरी देखील तुम्ही परत प्रश्न विचारले आहोत.
सुलभाताई अमरावतीच्या आमदार Congress चे आहे, त्याच्यामुळे चर्चा अशी की ते राष्ट्रवादीवर लढणार.
एक मिनिट, त्या एक त्याच्यामध्ये कुठल्या जागा कुणाला जातात ते एकदा ठरू द्या. ते ठरल्यानंतर मी आमचे उमेदवार कोण कोण.